अटकेत असलेल्यांना जामीन मिळवण्यासाठी काही विशिष्ट वकिलांकडे जावं असा आग्रह धरणाऱ्या पोलिसांच्या विरोधात कोल्हापूर क्रिमिनल प्रॅक्टिशनर बार असोसिएशननं जिल्हा पोलीस प्रमुखांकडे तक्रार नोंदवली होती. त्यानुसार त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. याबद्दल TV NXT मराठीशी बोलताना वकील विनय कदम यांनी आभार मानले. याबाबत काय म्हणतात ते पाहूया.
मुख्यतः पोलीस स्टेशनला जेव्हा आरोपी पकडला जातो त्यावेळेला त्या पोलीस स्टेशनला आरोपीला पकडल्यानंतर त्याला फेवर करण्याच्या नावाखाली पोलिसांकडून बऱ्याच वेळा विशिष्ट वकिलांची नावं सुचवली जातात की या वकिलांकडे तुम्ही काम दिल्यास तुम्हाला आम्ही मदत करू, आणि या भावनेतून अनेकदा कामं रेफर होत असतात. याची मुख्य पार्श्वभूमी जी अशी आहे की पहिली निदर्शनास आली ती करवीर पोलीस स्टेशनच्या जवळपास 500 रिमांडमध्ये जवळपास 480 रिमांड एकाच वकिलांकडे होते आणि ते पोलिसांनी रेफर केलेले होते. ही निदर्शनास आल्यानंतर त्या संदर्भात जी कोल्हापूर सिटी क्रिमिनल बार असोसिएशनने मिटिंग घेतली होती, या मिटिंगच्या अनुषंगाने जो ठराव पारित झाला आणि हा ठराव पारित झाल्यानंतर याची चौकशी करा, या गोष्टी थांबवा अशा आशयाचं निवेदन जे पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे पाठवलं होतं, याची दखल घेऊन पोलीस अधीक्षकांनी संबंधितांना सूचना केलेल्या आहेत की यापुढे अशी कोणती गोष्ट घडू नये आणि त्या अनुषंगानं जर काय घडलं तर त्या अनुषंगिक कारवाई होतील. त्यामुळे ही नक्कीच एक सकारात्मक बाब आहे. म्हणजे.